नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे बांगड्या ठेवण्यासाठी पाऊच. तर बघा, इथं मी ते अस्तर घेतलेलं आहे आणि हे मेन ब्लाऊज अस्तर घेतलेलं आहे, म्हणजे गुलाबी कलरचं मेन कापड आहे आणि ते अस्तर आहे. इथं घेतलेले आहे शॉपिंग बॅग. तर बघा, शॉपिंग बॅग प्रत्येकाच्या घरात असते आणि ब्लाऊज पीस पण किंवा दुसरं पण कापड असलं तुम्ही ते पण लावू शकता. तर बघा, याची लांबी घ्यायची आपल्याला 10 इंच आणि याची रुंदी घ्यायची आपल्याला 15.5 इंच. तर बघा, या पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे आणि ही कट करून घ्यायचं आहे. तर बघा, याच्यावरती मी पहिले पण पाऊच टाकलेले आहे, पर्स पण टाकलेले आहे आणि अशी याच्या जाण्यासाठी पण आपण शॉप ट्रिपला वगैरे जातो त्याच्यासाठी पण अशी मी छोटीशी बॅग बनवून दाखवलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि ब्लाऊजच्या पण डिझाईन एकदम सुंदर सुंदर अशा टाकलेल्या आहे, बाही डिझाईन पण टाकलेली आहे, त्या पण तुम्ही नक्की बघा. तर बघा, हे कट करून घेतल्याच्या नंतर याच्यावरती जे कापड आपण घेतलेलं आहे गुलाबी कलरचं ते पण आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही नाही कट केलं तरी पण चालेल, नंतर टिप मारल्याच्या नंतर कट केलं तरी पण चालेल. तर बघा, दोन्ही मी कट करून घेतलेले आहे. जी शॉपिंग बॅग घेतलेली आहे ती आपल्याला डबलच ठेवायची आहे. तर बघा, याच्यावरती आपल्याला ही अशी शॉपिंग बॅग ठेवून घ्यायची आहे आणि याला पिना पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे इकडं तिकडं सरकणार नाही. तर बघा, मी पिना पॅक करून घेतलेले आहे ना, आपल्याला अशा चारी बाजूकडून आपल्याला याच्यावरती टिप मारून घ्यायची आहे आणि अशा तिरक्या पण टिपा मारून घ्यायच्या आहे. तर बघा, व्यवस्थित आपल्याला कडाकडाने टिपा मारीत चालायचे आहे. तर बघा, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. याच्यावरती खूप सुंदर अशा डिझाईन मी टाकलेल्या आहे, बाई डिझाईन पण टाकलेलं आहे, बोटनेक डिझाईन पण टाकलेले आहे आणि कटिंग पण टाकलेलं आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये, ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा, या पद्धतीने आपल्याला अशा तिरक्या तिरक्या टिपा मारीत चालायच्या आहे. सगळ्या याच्यावरती आपल्याला तिरक्या टिपा मारून घ्यायच्या आहे. तर बघा, तिरक्या टिपा मारून झाल्याच्या नंतर कोपरे वगैरे ते आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तर बघा, तिरक्या टिपा मारून झालेले आहे व्यवस्थित आपल्यावाल्या. तर बघा, मी हे अस्तरला कापड घेतलेलं आहे, ते पण मी ब्लाऊज पीसातलंच घेतलेलं आहे उरलेल्या कापडामध्ये. तर बघा, आपल्याला हे तर बघा त्याच्यावरती आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, आपल्याला असं कापड ठेवून घ्यायचं आहे, खालचं सरळ कापड ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला हे असं पॅक केलेलं कापड आहे ते ठेवायचं आहे आणि मध्ये आपल्याला थोडीशी ओपन जागा ठेवायची आहे. तर बघा, या पद्धतीने आता आपल्याला थोडं थोडं कापड असं हे शॉपिंग बॅगचं दबलं गेलं पाहिजे, तशी आपल्याला चारी कोपऱ्याला टीप मारून घ्यायची आहे. फक्त आपल्याला थोडीशी ओपन जागा ठेवायची आहे. मी जी पॅनाने मार्किंग करून घेतलेली आहे तेवढी जागा आपल्याला ओपन ठेवायची आहे आणि उरलेलं कापड हे आपल्याला धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा, धागे वगैरे कट करून घेतलेले आहे. जी ओपन जागा आहे तिथून आता आपल्याला हे सगळं बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला हे सोयीचं करून घ्यायचं आहे या पद्धतीने.
तर बघा तुम्ही जास्त पण ओपन जागा ठेवू शकता, मी थोडीशी कमी ठेवली म्हणून हे जड जायला लागलेलं आहे काढायला, त्याच्यामुळे तुम्ही थोडीशी जास्त पण ठेवली तरी पण चालेल. तर बघा त्याच्यानंतर आपल्याला याचेवाले व्यवस्थित कोपरे काढून घ्यायचे आहे. कोपरे थोडेफार इकडे तिकडे हे झाले असेल तर बघा इथून माझा कोपरा थोडासा हे झाला होता, तर मी आतमध्ये ढकलून व्यवस्थित याला चारही बाजूकून आणि जी ओपन जागा होती त्याला पण चारही बाजूकून आपल्याला अशा टिपा मारून घ्यायच्या, याच्यावरती दाब टीप द्यायची आहे चारही कोपऱ्याला पण. तर बघा व्यवस्थित चारही कोपऱ्याला टीप मारून झाल्याच्या नंतर व्यवस्थित धागे वगैरे कट करून घ्यायचे आपल्याला. तर बघा चारही कोपऱ्याने टीप मारून झाल्याच्या नंतर आता आपल्याला हे साईडला ठेवून घ्यायचं आहे. तर आपल्याला घ्यायचं आहे शॉपिंग बॅगचं कापड. तर बघा हे घेतलेलं आहे मी साडेतीन साडेतीन इंचाचे 2, अस्तर पण घेतलेले आहे 2 आणि जे गुलाबी कलरचं ब्लाऊज पीसाचं घेतलेलं आहे ते पण आपल्याला 2 घ्यायचे आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला शॉपिंग बॅगवरती असं सोयीचं ठेवून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला 3 बाजू पॅक करून घ्यायची आणि एक बाजू आपल्याला थोडीशी ओपन ठेवायची आहे. तर त्याच्यानंतर आता आपल्याला हे असं वरतून ठेवून घ्यायचं आहे आणि याला काटाला थोडीशी अशी टीप मारायची आहे, म्हणजे आपल्याला उलटसुलट करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने तिन्ही कोपरे आपल्याला पॅक करायचे आहे. एक कोपरा आपल्याला ओपन ठेवायचा आहे आणि उरलेलं कापड थोडं थोडं कट करून टाकायचं आहे. तर बघा इकडच्या साईडची ओपन जागा आहे ती आपल्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायची आहे. जी ओपन जागा आहे ती व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायची आहे. चारही कोपऱ्याला आपल्याला याच्यावरती दाबटीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं आतमध्ये ढकलून घ्यायचं आहे आणि अस्तर पण त्याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे ओपन जागा ती पॅक करायची आहे. तर एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. तर बघा दोन्ही आपलेवाले पार्ट तयार झालेले आहे. तर बघा याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे व्यवस्थित. अस्तरच्या बाजूने आपल्याला याचा मध्य काढून घ्यायचा आहे. पेनाने किंवा खडूने तुम्ही याच्यावरती मार्किंग करा दोन्ही बाजूकडून मध्यातून. तर बघा या पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. हे बघा मी पेनाने पण आणि खडूने पण मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा त्याच्यानंतर हे आपण साडेतीन साडेतीन इंचाचे आपण हे करून घेतलेले आहे दोन चौकोन, त्याच्यावरती पण आपल्याला मध्य काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला मध्य काढून घ्यायचा आणि मध्यातून आपल्याला हे सोयीचा भाग असा ठेवून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा दोन्हीचे पण आपल्याला सेम तसेच मध्य काढून घ्यायचं आहे, सेम असेच आपल्या मध्यावरती ठेवून घ्यायचे आहे या पद्धतीने. अस्तरवरती आपल्याला हे सोयीचे ठेवून घ्यायचे आहे. तर बघा मी खडूने मार्किंग केलेली आहे आणि व्यवस्थित तुम्हाला डबल सांगत आहे की हे बघा पिन आता आपल्याला याच्यावरती पॅक करून घ्यायची आहे, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा मी पिन पॅक करून घेतलेली आहे. तर बघा आपल्याला दोन्हीचा मध्य धरून आपल्याला व्यवस्थित असं कडा दाबून घ्यायची आहे दोन्हीच्या पण. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर पॅक करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इकडची साईड आपल्याला अशी कोपरा धरून घ्यायचा आहे बॉक्स टाईप आणि आता याच्यावरती पण आपल्याला अशी टीप मारून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये बॉक्स तयार होईल. तर बघा एकदम घरचे घरी तुम्ही बांगड्या ठेवण्यासाठी एकदम घरचे घरी तुम्ही बनवू शकता. मशीन असेल तुमच्याकडं किंवा तुम्हाला टेलरिंग काम करायची हौस असेल तर तुम्ही नक्की बनवून बघा. एकदम सुंदर असा पाऊच आपला घरचे घरी बांगड्या ठेवण्यासाठी तयार होतो.
याच्या आधी पण मी तुम्हाला पाऊच दाखवलेला आहे बांगड्या ठेवण्यासाठी किंवा आपल्याला आधार कार्ड किंवा बँकेचं पुस्तक वगैरे ठेवण्यासाठी, ते पण मी दाखवलेलं आहे, ते पण तुम्ही नक्की बघा. तर बघा व्यवस्थित असे कोपरे पॅक करून घेतल्याच्या नंतर आपल्याला सेम हे तसेच दोन्ही इकडचा पण पार्ट सेम तसाच पॅक करून घ्यायचा आहे. तर बघा व्यवस्थित मी तिन्ही बाजूकडून याला टीप मारून घेतलेली आहे. तर बघा एकदम सुंदर असा पाऊच आपला तयार झालेला आहे. तर बघा इथं आता आपल्याला अशी खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने दोन्ही साईडनी. तर बघा मी इथं आणलेलं आहे वेलक्रो. तर बघा हे आपल्याला असं 2 इंच किंवा 1.5 इंच आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. हे आपलं स्टेशनरी दुकानामध्ये भेटतं. तर मी हे 10 रुपयाचं आणलेलं आहे. तर बघा जिथं आपण खडूने मार्किंग करून घेतलेली आहे तिथं आपल्याला हे 2 एका साईडने पॅक करायचे आहे आणि हे 2 एका साईडने पॅक करून घ्यायचे आहे, म्हणजे टिप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित असं आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. याच्यावरती आपल्याला चारही कोपऱ्याने टिप मारून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे याच्यावर टच बटन असलं तुम्ही ते पण लावू शकता. तर बघा तसेच मी पुढं टिप मारीत आलेले आहे, कारण धागा एकदम कलर मॅचिंग आहे त्याच्यामुळे मी सरळ आलेले आहे टिप मारीत. आणि याच्यावरती परत आपल्या चारी बाजूकडून टिप मारून घ्यायची आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा त्याच्यानंतर हे बाहेरून टिप मारलेले आहे, आता हे आपल्याला आतमधून पॅक करून घ्यायचे आहे हे दोन्ही. तर बघा याला पण सेम तसंच चारी कोपरे आपल्याला पॅक करून घ्यायचे आहे व्यवस्थित. तर बघा व्यवस्थित आता आपण हे पॅक करून घेऊया दोन्हीकडचे दोन्ही पण. तर बघा व्यवस्थित पॅक करून झालेले आहे आता आपलेवाले. तर बघा या पद्धतीने पॅक करून झालेले आहे, धागे वगैरे व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित झालेले आहे. आता आपल्याला घ्यायचे आहे वही किंवा तुमच्याकडं आपल्या साडीमधला जो पुष्टा येतो तो घ्यायचा आहे, किंवा मी हे घेतलेलं आहे आपलं रजिस्टरचं हे घेतलेलं आहे ते घेतलेलं आहे आणि त्याचावाला मी गोल राऊंड केलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ह्या बांगड्या घालून घेत आहे. तर बघा या साड्या बांगड्या आपण याच्यामध्ये घालून घेऊया. तर बघा याच्यामध्ये असं व्यवस्थित ठेवून घेतलेलं आहे, पॅक करून घेतलेलं आहे. तर बघा किती सुंदर आपला असा बांगड्या ठेवण्यासाठी पाऊच तयार झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.